मित्रांनो, पाणी वाचवा देश वाचवा असं नेहमी म्हटलं जातं आणि आवाहनही केलं जातं. याचं कारण पाण्याची निर्मिती कुठल्या प्रयोगशाळेत करता येत नाही. त्यामुळे पाणी संवर्धन करून पाण्याची बचत करणं हेच आपल्या हातात आहे. आणि याच आशयाचा एक अत्यंत दर्जेदार निबंध पाणी वाचवा किंवा जलसंवर्धन काळाची गरज आज आपण अभ्यासणार आहोत. पाण्याचं महत्त्व सांगणारं राज्यस्तरावर पारितोषिक प्राप्त हे भाषण किंवा हा निबंध तुम्ही शेवटपर्यंत पहा. आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. चला तर अभ्यासूया पाणी वाचवा निबंध, जलसंवर्धन काळाची गरज भाषण. पाणी एक भविष्यवेधी समस्या, अप्रतिम भाषण. सगळ्यांना माझा नमस्कार. मित्रांनो, असं म्हणतात की पाणी आणि वाणी या दोन्ही गोष्टी जपून वापराव्यात, कारण वाणीमुळे आपला वर्तमान काळ तर पाण्यामुळे आपला भविष्यकाळ सुरक्षित राहणार आहे. तुमचा आमचा भविष्यकाळ जर सुरक्षित ठेवायचा असेल तर पाण्याची समस्या ही भविष्यवेधी समस्या आहे हे जाणून घेऊन पाणी वाचलं पाहिजे या निर्धाराने आज मी तुमच्यासमोर विषय मांडतो, पाणी एक भविष्यवेधी समस्या. आपल्याला जसे अधिकार कळतात तसे आपल्याला आपले कर्तव्य आणि जबाबदाऱ्याही कळायला हव्यात. माझ्या पंजोबांनी पाणी नदीत पाहिलं, माझ्या आजोबांनी पाणी तलावात पाहिलं, माझ्या वडिलांनी पाणी नळाला पाहिलं आणि मला आज मात्र पाणी बाटलीत पाहायला मिळतंय. अशीच अवस्था आहे ना आज सगळीकडे. नगरेची रचावी, नानावनेची लावावी, नगरेची रचावी शब्दांच्या माध्यमातून 750 वर्षांपूर्वी संत ज्ञानेश्वरांनी सगळ्या जगाला पाण्याचे महत्त्व सांगितले होते.
निर्मावी, जलाशये निर्मावी, नानाविध, या शब्दांच्या जलाशय
2400 वर्षांपूर्वी भविष्याची समस्या लक्षात घेऊन आचार्य चाणक्यांनी नियमावली तयार केली होती. पाण्याचे महत्त्व सांगताना छत्रपती शिवाजी महाराजांनी जलस्रोते निर्माण केली. शिवाजी महाराजांनी शेती व पिण्याच्या पाण्यासाठी जलस्रोते निर्माण करून त्यांची सुरक्षा केली व त्यांचे संवर्धन करून आपल्या पिढीला पाणी टिकेल याची काळजी घेतली. आपणही आपल्या भविष्यातील पिढीला पाणी मिळावं यासाठी आजपासून नियोजन करायला हवे, काळजी घ्यायला हवी.
कोणत्याही परिस्थितीत पाणी वाया जाणार नाही यासाठी आपण सगळ्यांनी काळजी घेत दक्षही राहायला हवे. आज अनेक चांगली शेते पाणी नसल्यामुळे खितपत पडली आहेत. पाणी नसल्यामुळे नद्या आटल्या आहेत. महाराष्ट्रातल्या खेड्यापाड्यात महिलांना डोक्यावर हंडा घेऊन 4-4 किलोमीटर पाणी आणायला जावे लागते. महाराष्ट्रातल्या धुळे शहरात घडलेली घटना मला खूप वेदना देते. आजपर्यंत मी सोन्याची चोरी ऐकली होती, आजपर्यंत मी पैशांची चोरी ऐकली होती, पण धुळे शहरात काल परवा मध्यरात्री पाण्याची चोरी झाली. ही घटना आपल्याला आपल्या काळजाला धस्स करते आणि भविष्यातील समस्येला तोंड फुटते. पाणी निसर्गाकडून मिळतं म्हणून त्याचा गैरवापर न करता आपण जलसंवर्धन करायला हवे. समाज, गाव व वैयक्तिक पातळीवर नियोजन करून अतिवापरावर बंधने घालायला हवीत. पाणी न बनते कारखान्यात, पाणी न बनते कारखान्यात, पाणी न बनते शेतात, पाणी न बनते शेतात, म्हणून पाणी वाचवायला हवे. पाणी टंचाईवर मात करणाऱ्या हिवरे बाजार या गावाचा आदर्श घेऊन पाणी ही भविष्यवेधी समस्या नव्हे तर भविष्याची संधी बनेल यासाठी आपण सगळेजण सज्ज होऊया, पाण्याची बचत करूया. महाराष्ट्र हा शेतीप्रधान आहे. पाऊस पडत नाही म्हणून माझा शेतकरी बाप जेव्हा आकाशाकडे डोळे लावून बघतो ना, तेव्हा मला पाण्याची समस्या भयानक वाटू लागते. माझ्या शेतकरी राजाच्या डोळ्यातून पाणी येतं पण शेतीला पाणी मिळत नाही. तेव्हा मला या भविष्यवेधी समस्येवर मात करण्यासाठी जलसंवर्धनाचा, पाणी वाचवण्याचा आणि पाणी वाचवा पाणी जिरवा या निश्चयाचा संकल्प करावा लागतो. म्हणूनच चला एक होऊया, पाणी बचतीचा मंत्र आत्मसात करूया आणि आपल्या नव्या पिढीला, भविष्याच्या पिढीला पाणी संरक्षित करूया, पाणी संरक्षित करूया. थेंब थेंब वाचवूया पाण्याचा. शेवटी या भाषणाच्या शेवटी मी इतकंच म्हणेन की थेंब थेंब वाचवूया पाण्याचा, हाच जलसंवर्धनाचा मार्ग खरा. थेंब थेंब वाचवू पाण्याचा, हाच जलसंवर्धनाचा मार्ग खरा. पाणी बचतीचा आग्रह धरा, पाणी बचतीचा आग्रह धरा, भविष्याचा मार्ग तुम्ही सुकर करा, भविष्याचा मार्ग तुम्ही सुकर करा. धन्यवाद. चला पाणी वाचवूया, भविष्य निश्चिंत करूया. धन्यवाद. मित्रांनो, हे भाषण तुम्हाला कसे वाटले ते कमेंट बॉक्समध्ये लिहा. आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.